Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सावरगाव बंगला येथे तलाव फुटल्याने शेतकऱ्यांची जमीन गेली खरडून, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. pusad तालुक्यात दिनांक एक सप्टेंबर रोजी मुसळधार पाऊस कोसळला तर अनेक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ओढे नाले भरून वाहू लागले आहे. याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला असून या पावसामुळे सर्वत्र सोयाबीन भुईसपाट झाले असून कापूस आणि तूर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. pusad तालुक्यात झालेल्या या मुसळधार पावसामुळे सावरगाव बंगला येथील तलावाचे पाणी शेतातून गेल्याने जमीन खरडून गेली असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार सावरगाव बंगला येथील गावालगत असलेले तळ हे राजन मुखरे यांचे आहे. शेत सर्वे क्रमांक एकशे तेहतीस शिवार सावरगाव बंगला असून राजन मुखरे यांनी तेथे व्यवसायासाठी तलाव केले आहे. त्या तलावातून दरवर्षी मोठ्या प्रमाणावर लाखो रुपयांचे मासे यांचा उद्योग राजन मुखरे करीत असतात. राजन मुखरे यांच्या तलावातून मासे वाहून जाऊ नये याकरिता त्यांनी तलावाला जाळी लावली व मोठा मुरुमचा बांध घातला. तलावाला कुठल्याही प्रकारचे आउटलेट नसल्यामुळे तलावाचे उर्वरित जास्तीचे पाणी हे दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतातून ओव्हरफ्लो होऊन वाहून गेले. शेत सर्वे क्रमांक एकशे एकतीस शेतकरी शम्मी कुरेशी हे एकशे तेहतीस यांच्या शेजारचे शेत असून शम्मी कुरेशी यांच्या सर्वात जास्त प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतातील सोयाबीन आणि कापूस पीक, शेतातील गाळ, माती तसेच शेतामधील पाईप, स्प्रिंकलर सेट तसेच शेतीची अवजारे वाहून गेली. तसेच शेतीलगत असलेले इतर शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे इतके मोठे नुकसान होऊन देखील आतापर्यंत लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व प्रशासनाचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी किंवा गावातील सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील व इतर पाहणीकरिता आले नाही. या परिस्थितीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता प्रशासनास केली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.